नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज परत आलो आहे पार्वती ॲग्रोसोसी जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सेकंड हँड मिनी ट्रॅक्टर्स देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाले. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, अं, सर्वच कंपन्यांचे सेकंड हँड ट्रॅक्टर्स हे लावून चालले आहेत, जसे की वेस्टी शक्ती, सोनालिका, महिंद्रा, स्वराज, कुबोटा या सर्वच कंपनीचे सेकंड हँड ट्रॅक्टर उपलब्ध झाले. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आपण या व्हिडिओमध्ये या ट्रॅक्टरांची डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे मित्रांनो. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात.
मध्ये चोवीस एक्केचाळीस आपल्याकडे कालच एक ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सोळाचा आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा फोर स्टार आपलं फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर अठरा एच पी मध्ये दोन हजार सतराचा आपल्याकडे हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे अठरा एच पी मध्येच दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं सोनालिका गार्डन ट्रॅक बावीस H P four wheel drive हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल दोन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. बावीस एच पी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जिओ जिओ हा जिओ ट्रॅक्टर आपल्याकडे दहा बारा दिवसापूर्वी आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरची किंमत तीन लाख तीस हजार रुपये आहे. दोन हजार एकवीसचा आहे हा ट्रॅक्टर, बघू शकता. फायनल हा ट्रॅक्टर तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर सत्तावीस एच पी मध्ये कुबोटा आहे आपल्याकडे फोर व्हील ड्राईव्ह मध्ये, दोन हजार एकवीसचाच आहे हा पण ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला तीन लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराजचा सातशे चोवीस दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला तीन लाख आणि ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. जवळपास तीन लाख रुपये या सातशे चोवीस वर लोन होते. त्यानंतर कुबोटा एकवीस एच पी मध्ये आपल्याकडे हे दोन ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे, हा दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सोळाचा आपल्याला दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे आणि सतराचा ट्रॅक्टर आपल्याला दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे.
हे आपल्याकडे बघू शकता तुम्ही चोवीस एक्केचाळीस हा ट्रॅक्टर कुबोटा चोवीस एच पी मध्ये आहे. दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. फोर व्हील ड्राईव्ह आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर जवळपास अडीच लाख रुपये लोन पण होते. आणि व्ही एस टी मित्सुबिशी आपल्याकडे बावीस एच पी मध्ये हे दोन ट्रॅक्टर आहे. दोन हजार सतराचा हा ट्रॅक्टर आहे आणि हा समोरचा दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे. हे ट्रॅक्टर पण फायनल आपल्याला एक लाख सत्तर एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्याकडं असे सर्व कंपन्यांचे ट्रॅक्टर मिळतात. एकदा आवर्जून भेट द्या, ही माझी नम्र विनंती आहे. आपला जालना येथे नवीन मोंढ्यापाशी राजू रोडला गोडाऊन आहे. तर धन्यवाद.